भुदरगड तालुक्यातील खेडगे इथल्या मंडपी कडा म्हणून परिचित असलेल्या धबधब्यामध्ये वेंगरुळ इथला सूरज बाळासाहेब मेणे हा 25 वर्षाचा तरुण पाय घसरून पडला होता. मंगळवारी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान तो बुडाला होता. मात्र त्याची माहिती लवकर मिळाली नसल्यानं आज सकाळपासून त्याची शोध मोहीम राबवण्यात आली. तब्बल 5 ते 6 तासाच्या अथक प्रयत्नानंतर सूरजचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या सूरजचा पाय घसरून मृत्यू झाल्यानं वेंगरुळ गावावर शोककळा पसरली आहे. भुदरगड तालुक्यातील वेंगरुळ इथला सूरज बाळासाहेब मेणे हा तरुण खेडगे इथं मंडपीकडा धबधबा पाहण्यासाठी गेला होता. मंडपीकडा धबधब्याजवळ गेला असता शेवाळलेल्या दगडावरून पाय घसरून तो पाण्यात पडला. सूरजला पोहता येत नसल्यानं तो खोल पाण्यात बुडाला. मंगळवारी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान ही घटना घडली. मात्र धबधब्यामध्ये सूरज बुडाल्याचं स्थानिक पोलीस आणि प्रशासनाला सायंकाळपर्यंत माहीत नव्हतं. रात्री उशिरा याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर आज सकाळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकानं घटनास्थळी धाव घेऊन शोधमोहीम सुरू केली. अधूनमधून कोसळत असलेला पाऊस आणि धबधब्याचा प्रवाह यामुळे शोध मोहिमेमध्ये अडथळे येत होते. अखेर Kolhapur आतील जीवरक्षक दिनकर कांबळे यांना बोलावण्यात आलं. तब्बल 5 ते 6 तासाच्या अथक प्रयत्नानंतर दुपारी 1 वाजता सूरज याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. दरम्यान सूरजचा मृत्यू वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली. धबधब्यावरील अनेक कामं अपूर्ण अवस्थेत असताना वनविभागानं शुल्क आकारून धबधबे पाहण्यासाठी खुले केले आहेत. दुर्घटनेच्या ठिकाणी रेलिंग नसल्यानंच सूरजचा मृत्यू झाला असून वनविभागानं त्याची जबाबदारी घेऊन मृताच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतल्यानं सूरजचा मृतदेह तब्बल 3 तास वनविभागाच्या तिकीट विक्री केंद्राच्या दारात होता. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक, परिमंडल वनाधिकारी BN Shinde, वनरक्षक सदाशिव तांबेकर यांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दुपारी 3च्या सुमारास पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक विठ्ठल शेळके यांनी स्थानिकांसोबत वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि मृताच्या नातेवाईकांना मदत मिळण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन वनक्षेत्रपाल तायनाक यांनी दिलं. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गारगोटीला हलवण्यात आला. यावेळी गारगोटीचे माजी उपसरपंच अरुण शिंदे, योगेश कोळी, शशिकांत पाटील उपस्थित होते.